संवेदनाहीनता हा राजकारणाचा भाग झालेला असल्यामुळे हे सगळं त्यांच्या ती संवेदना जागी करणं राजकारण्यांची, सरकारला हे सगळे निर्णय घ्यायला भाग पाडणं, तो विषय समजून घ्यायला भाग पाडणं आणि सरकार म्हणजे मी मगाशी म्हटलं त्याचा पुनरुच्चार करतो की देवेंद्र फडणवीसांमधली संवेदन संवेदना जी आहे ती ज्या दिवशी जागी होईल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या शासकीय निमशासकीय फक्त तेवढीच कार्यालय नाही तर खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा कामगारांना किमान वेतनापेक्षा जास्त पगार मिळायला लागेल.
ती जागरूक आहे. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. कायद्याने वागा लोकचळवळीने सबंध महाराष्ट्रभर कंत्राटी कामगारांच्या किमान वेतन कायद्याच्या अंमलबजावणीचा प्रश्न हाती घेतला. उल्हासनगर महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांमध्ये हा प्रश्न बहुतांशी धसासही लागला आहे. आता हाच प्रश्न अंबरनाथ नगर परिषदेमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी इथले मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याशी भेट घेतली आहे. नेमकं आपली मागणी काय होती आणि आज तुम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला आहात, तर बैठकीतून निष्पन्न काय?
बैठक सकारात्मक होती. मुख्याधिकारी खूप सकारात्मक दिसले या सगळ्या विषयांबद्दल. साधासा मुद्दा आहे, मनुष्यबळ पुरवठा कंत्राटामध्ये प्रशासनाची भूमिका अशी असते की हे कंत्राटामधले लोक आहेत, ह्यांचा आणि आमचा काहीही संबंध नाही. परंतु गायकवाड यांनी मान्य केलं की मुख्य नियोक्त्याची महत्त्वाची भूमिका आहे आणि आम्ही ती भूमिका बजावू. आपण जे त्यांना निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिली मागणी की किमान वेतनाप्रमाणे म्हणजे जे काही कामगार आयुक्तांचं नोटिफिकेशन असते, अंबरनाथ नगर परिषद ही अवर्ग नगर परिषद आहे, त्यामुळे ती परिमंडळ एकमध्ये येते. तर कामगार आयुक्तांनी परिमंडळ एकसाठी जो विशेष भत्ता आता चालू जारी केलेला आहे, म्हणजे तो जानेवारी ते जूनच्यासाठी नऊ हजार शंभर इतका विशेष भत्ता आहे आणि कुशलसाठी मूळ वेतन चौदा हजार, अर्धकुशलसाठी तेरा हजार आणि अकुशलसाठी अकरा हजार पाचशे. तर मूळ वेतन आणि विशेष भत्ता मिळून किमान वेतन होत असतं आणि मग त्याच्यावरती सगळं कॅल्क्युलेशन, पी एफ वगैरे या गोष्टी होतात. त्यांनी ते मुद्दे लिहून घेतले. सगळ्यात महत्त्वाचं की कंत्राटदारांना कामगारांच्या शोषणाची संधी मिळू नये यासाठी महाराष्ट्र सरकारच्या उद्योग ऊर्जा कामगार विभागाने बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला एक शासन निर्णय जारी केलेला आहे आणि ह्या कंत्राटदारांची बिलं कशी बनवावीत त्यासाठी काय काय जोडलेलं असलं पाहिजे, तर ते त्यांनी तत्वतः मान्य केलं की कंत्राटदाराचं bank statement, P F, E S I सीच्या पावत्या हे सगळं असल्याशिवाय बिलं प्रमाणित करण्यात येणार नाहीत. सात तारखेच्या आतमध्ये कामगारांचं पगार झाला पाहिजे आणि त्यांना वेतन पावती म्हणजे पेमेंट स्लिप आपण जी म्हणतो, I cards वगैरे ह्या ज्या कंत्राटी कामगार कायद्यामधल्या ज्या तरतुदी आहेत तर त्याचं पालन केलं जाईल, त्या संदर्भातलं परिपत्रक जारी केलं जाईल असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि हा मला एकंदरीत सकारात्मक सगळा प्रतिसाद वाटतो.
जी मला त्यांच्या बोलण्यामध्ये एक एक अडचण दिसली, ती कशाबद्दल दिसली तर फरक.
मला तेच विचारायचं होतं की गेली तीस वर्षापासून काही कंत्राटी कामगार या नगरपरिषदेत काम करतायत. जर ह्या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली तर गेल्या तीस वर्षाचा, आठ वर्षाचा, दहा वर्षाचा, वीस वर्षाचा जो फरक आहे ते देण्यामध्ये इथलं प्रशासन उत्सुकता दाखवेल का?
पहिला टप्पा आहे की त्यांना कायद्याप्रमाणे नियमित पगार मिळणं, म्हणजे आत्ता जो आहे तो. त्याच्या पुढचा टप्पा आहे की ते जेव्हापासून काम करतायत तर तेव्हाचे जे विशेष भत्ता वगैरे किमान वेतन लागू होतं त्याप्रमाणे त्यांना कायद्याने जेवढा पगार मिळायला पाहिजे होता आणि प्रत्यक्षात त्यांच्या बँक स्टेटमेंट पी एफमध्ये किती दिसतोय, हा जो फरक आहे हा फरक देण्याची जबाबदारी ही कंत्राटदाराची आहे. मुख्य नियोक्त्याची भूमिका काय याच्यामध्ये आहे तर कंत्राटी कामगार कायद्यामधल्या कलम एकवीस चारनुसार जर कंत्राटदाराने पगार नाही दिला किंवा कमी दिला तर तो देण्याची जबाबदारी ही मुख्य नियोक्त्यांची आहे. त्यामुळे त्यांना ते आपण जाणीव करून दिली की तुम्ही आता हा सगळा जो डिफरन्स आहे त्या संदर्भात कंत्राटदाराला तुम्ही नोटीस काढली पाहिजे आणि त्यांना बजावलं पाहिजे की अमुक एका दिवसामध्ये हा फरक तुम्ही कामगारांना दिला पाहिजे. आणि जर कंत्राटदार तो फरक जर कामगारांना देत नसतील तर मग नगर परिषदेची मुख्य नियुक्त म्हणून भूमिका आहे की तो पगार फरक जो आहे तो अंबरनाथ नगर परिषदेने द्यावा आणि ती सगळी जी रक्कम आहे ती कंत्राटदाराच्या बिलामधून ती वळती करावी. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, त्यांना तसे अधिकार आहेत, त्यांनी मान्य केलं आहे ते अधिकार आहेत ते. आता ते कसं घडवून आणायचं त्याच्यावरती ते वर्किंग करतील.
नाही, तुम्हाला उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये साधारण एक वर्ष लागलं ह्या तरतुदी पूर्ण करून घ्यायला अंमलबजावणीसाठी, तोच संघर्ष इथेही बघायला मिळेल का?
बघा कसं आहे, कष्टकरी कामगार जे लोक आहेत तर त्यांच्या वाट्याला संघर्ष हे त्यांच्या आयुष्यभराचं बक्षीस आहे ते. ज्या वेळेला तुमच्या राज्यामध्ये सरकार नावाची व्यवस्था ही निष्क्रिय असते, कुचकामी असते, कष्टकऱ्यांचा अनादर करणारी असते, नियम कायद्यांचं पालन न करणारी असते, तेव्हा तुम्हाला गावागावांमध्ये अशा प्रकारचे संघर्ष करावे लागतात. खरं याच्यामध्ये काय आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर समजा असं ठरवलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपरिषदा महानगरपालिकांमध्ये कंत्राटी कामगारांचा एक रुपयासुद्धा कोणी खाता कामा नये, हे फडणवीसांनी जर ठरवलं ना पक्कं, तर पुढच्या पाचव्या मिनिटाला तो पगार त्यांना मिळायला लागेल. परंतु सरकारच या बाबतीमध्ये निष्क्रिय असल्यामुळे आणि मुळामध्ये मुख्याधिकाऱ्यांना मी एक महत्त्वाचा मुद्दा काय सांगितला तो सुद्धा त्यांनी मान्य केला, पण ही सगळी मंडळी शेवटी कुठल्या ना कुठल्या गोष्टींमध्ये मर्यादेमध्ये अडकलेली आहेत. सरकारचं धोरणच जर कामगारांच्या शोषणाचं असेल तर हे लोक तरी निम्नस्तरीय लोक काय करतील. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एखादा पदवीधर झालेला कोणी युवक युवती आहेत तर पदवीधर झालेल्या युवक युवतीला आजच्या काळातली जी सगळी सराउंडिंग परिस्थिती आहे तर एक चाळीस एक हजार रुपये तरी पगार मिळायला पाहिजे.
ठीक आहे, तुमची आर्थिक परिस्थिती नाही आहे, मग तुम्ही कमीत कमी किती देणार? तर समजा हे म्हणतील की आम्ही पंधरा हजार देऊ, तर कायदा काय सांगतो की वीस हजारच्या खाली देता येत नाही. किमान वेतन कायदा आहे ना, तो तुमची न्यूनतम पातळी ठरवतो, ते वेतन नाही आहे. सरकारने काय करून टाकलं, किमान वेतनालाच वेतन करून टाकलं. त्याच्यामुळे इथे कुशल कामगार आणि एक ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला क्लार्क यांचा पगार सेमच आहे. तर ही जी गडबड आहे, ही कोंडी आहे, ही फोडण्याची गरज आहे. ह्या सगळ्या पॉलिटिशियन जे लोक आहेत ते हे समजून घेत नाही आहेत. संवेदनाहीनता हा राजकारणाचा भाग झालेला असल्यामुळे हे सगळं त्यांच्या ती संवेदना जागी करणं राजकारण्यांची, सरकारला हे सगळे निर्णय घ्यायला भाग पाडणं, तो विषय समजून घ्यायला भाग पाडणं. आणि सरकार म्हणजे मी मगाशी म्हटलं त्याचा पुनरुच्चार करतो की देवेंद्र फडणवीसांमधली संवेदन संवेदना जी आहे ती ज्या दिवशी जागी होईल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या सगळ्या शासकीय निमशासकीय फक्त तेवढीच कार्यालय नाही तर खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा कामगारांना किमान वेतनापेक्षा जास्त पगार मिळायला लागेल.
ती जागृत खरं तर सरकार एकीकडे ओरड करत असते की आम्ही बेरोजगारीचा मुद्दा निकाली काढतोय, पण दुसरीकडे जर पाहिलं तर कंत्राटी कामगारांना आठ दहा हजारांवर आपलं आयुष्य जगावं लागतंय, आपले कुटुंब पोसावी लागत आहेत. अंबरनाथ नगरपालिकेमध्ये ह्या कायद्याची अंमलबजावणी होते का हे आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल.